कुपवाडमधील शांत कॉलनी बजरंगनगरमधील ठराविक लोकांना 100 फुटी रस्त्यासाठी घरे खाली करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या असून त्या नोटिसा मागे घ्या, अन्यथा जनआंदोलन करू असा इशारा माजी नगरसेवक शेडजी मोहिते यांनी दिला आहे. 100 फुटी रस्ता महापालिकेच्या ताब्यात नाही. ज्या लोकांची घरे रस्त्यात जातात त्यांना कायद्याने नुकसान भरपाई द्यावी लागते. नुकसान भरपाई न दिल्यास रस्ता करता येणार नाही. 24 तासांच्या आत घरे खाली करण्याच्या देण्यात आलेल्या नोटिसा बेकायदेशीर आहेत. शिवाय ठराविक घरांनाच नोटिसा दिल्या आहेत. या अन्यायी नोटिसा त्वरित मागे घेण्यात याव्यात, अन्यथा जनआंदोलन उभं करण्यात येईल असा इशारा देत माजी नगरसेवक मोहिते यांनी महापालिकेच्या कुपवाड विभागीय कार्यालयाच्या नगररचना विभागाला बाधित नागरिकांना घेऊन निवेदन दिले. यावेळी बोलताना त्यांनी जनआंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देत या नोटिसा मागे घेण्याची मागणी केली आहे. नुकत्याच झालेल्या मनपा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आहे. मात्र पराभव झटकून त्यांनी पुन्हा जनतेसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी बाधित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोटीने बाधित दाखवलेला आहे, मात्र अजून ते पूर्णपणे महापालिकेच्या ताब्यात गेलेलाच नाही. जोपर्यंत महापालिकेच्या ताब्यात रस्ता जात नाही तोपर्यंत अशा नोटिसा आपण इश्यू करू शकत नाही. एक तर एखाद्याच्या तक्रारीमुळे असं जर काम होत असेल, हा 100 फूट रस्ता मिरजपासून ते कुपवाड विमानतळपर्यंत जाणारा रस्ता आहे आणि तुम्ही ठराविकच जे शांत कॉलनी राजहंस कॉलनीमध्ये आहे हे तेवढ्याच लोकांना तुम्ही नोटीस देताय, म्हणजे त्या लोकांवर तुम्ही प्रशासनानं एक अन्यायच केलाय. दिला तर पूर्ण लोकांना द्यायला पाहिजे, तिची काही कारवाई आहे ती प्रोसेसप्रमाणे केली पाहिजे. अशा लोकांना नोटीस देऊन लोकांचे जे मानसिक त्रास जो देत आहे ते प्रशासनानं चुकीचं केलेलं आहे. तर या नोटिसा तात्काळ रद्द करा. एक तर महापालिकेचे रस्ता हस्तांतरण झाल्यानंतर मग पुढील कारवाई, त्यानंतर तोपर्यंत जे काही आमचे हे संबंधित लोक आहेत ते रीतसर खरेदीपत्रानुसार त्यांनी जागा खरेदी केलेली आहे, ते त्यांच्या पद्धतीनं ते मार्ग मांडतील आणि त्यांची स्वतःची जागा आहे. आज त्यांनी कष्ट करून कर्ज वगैरे काढून ते घरं बांधलेली आहेत आणि त्या घराची नुकसान भरपाई न देता एक काय तर कोणा तक्रार केल्यानंतर तुम्ही सरळ नोटीस देता 52-53च्या, हे पूर्णपणे चुकीचं आहे. या नोटिसा रद्द केल्या पाहिजेत. जर रद्द नाही केल्या तर जनतेच्या वतीनं आम्ही प्रशासनाच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून जनआंदोलन उभा करू.